नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ही आहे आमच्या गावची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. आमच्या गावाने जेवढी धार्मिक कार्यक्रमात प्रगती केली, राजकीय कार्यक्रमात प्रगती केली ना, त्याच्याहीपेक्षा दोन पावलं जास्त प्रगती आम्ही शिक्षणात पण केली. कारण आमच्या गावातून गेल्या तीन वर्षापासून सलग नवोदयसारखी अवघड असणारी परीक्षा आमच्या गावातून दरवर्षी मुलं पास होतात. ह्या वर्षी तालुक्यातून तीन विद्यार्थी नवोदयसाठी निवडले गेले. त्यापैकी दोन विद्यार्थिनी आमच्या गावच्या आता. पहिली आहे अंजली शिवाजी चव्हाण आणि दुसरी आहे तन्वी राजी उंडे. ह्या दोघींनी खूप कष्ट करून, अभ्यास करून ही परीक्षा पास केली आणि त्यांचा आज सत्काराचा कार्यक्रम गावकऱ्यांनी ठुलता आणि त्याच्यामुळं आज आपण शाळेत आलो होतो. यांना ह्या अभ्यासात, ह्या परीक्षेत पास होण्यासाठी जो मोलाचा वाटा आहे ना, तो आहे त्यांच्या शिक्षकांचा, खास करून वाडेकर मॅडमचा. आणि शाळेला शिस्त लावायचं काम करतात ते धामणे सर. शाळेमध्ये जेवढ्या विविध परीक्षा झाल्या ना आतापर्यंत, त्या सगळ्या विद्यार्थ्यांचे सत्कार गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आले आणि सगळं शिक्षकांचंही कौतुक करण्यात आलं. कारण शिक्षकांचं कौतुक केलं त्याचाच हा रिझल्ट आहे. आणि दरवर्षी शाळेची प्रगती उत्तमोत्तम होत चाललेली आहे. आत्ता सध्या जिल्हा परिषद शाळेचा दर्जा खालवत चालला असं म्हणतो आपण, पण आमच्या गावची शाळेचा विषय नाही, दर्जा उंचावत चालला आहे. कारण वेटिंगवर ॲडमिशन आहेत आत्ता सध्या. एवढी आमच्या गावची परिस्थिती भारी चाललेली आहे. शिक्षणाच्या बाबतीत गावाने चांगली भारी केली आणि त्याच्यात पुणे विद्यापीठ बी आले. सगळ्या शिक्षकांचा सत्कार गावच्या वतीने करण्यात आला. पंचमुख मॅडमनी शाळेसाठी पाच हजार रुपयाचे दान दिलं आणि आपले जे अध्यक्ष आहेत संदीप परवानी यांनी अकरा हजार रुपयाची देणगी शाळेसाठी दिली. का शाळेला काही कमी नको पडायला म्हणून गावकरी भरभरून मदत करतात. जी चित्रकला स्पर्धा झाली, मंथन स्पर्धा झाली, सगळ्या परीक्षेत गावातून आहे ना नंबर आलेले आहेत. एवढंच काहीतरी जे हस्ताक्षर स्पर्धा असते ना, त्याच्यात सुद्धा गावात नंबर मिळवलेला आहे. म्हणजे शाळेची प्रगती एकच नंबर चाललेली आहे. पुणे विद् पुणे विद्यापीठाचे डॉक्टर आहेत ते पण आले होते, त्यांनी पण विद्यार्थ्यांचं काही थोडंफार एक बक्षीस देऊन कौतुक केलं. आणि त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं काय, जे मुलं नवोदयला जातात म्हणजे त्यांना तिथं गेल्यानंतर त्याच क्वालिटीचे सगळे पोरं भेटतात, त्याच्यामुळं त्यांचं आयुष्य ऑटोमॅटिक उज्ज्वल होत जातं.
काय आम्ही जेव्हा जातो तेव्हा आम्हालाही तुमची आठवण येईल, तुम्हाला येईल की नाही? कोण कोण येणार आहे आमच्या नंतर नवोदयला परत पहिलीची चौथीची मुलं काही जण आठवी.
एवढे बघ आता एवढे येणार
खूप जण प्रश्नपत्रिका सोडवतेत सोडवायचे म्हणून, पण ना जे मुलं आहे ना प्रश्नपत्रिका सोडून अडलेले गणित किंवा जे गणित चुकलेत ना ते सोडवतेत, शिक्षकांना विचारतेत ना, त्यांची निवड ना होतच असते नवोदयला.
आता सगळ्यांचे सत्कार झाले, ते ऊन पण भरपूर झालं, कार्यक्रम संपला होता. म्हणलं आई वडिलांच्या मुलाखती घेतल्या पाहिजे, काय म्हणतायत ते.
नमस्कार, माझी मुलगी अंजली शिवाजी चव्हाण हिने नवोदयासाठी पात्र ठरली याबद्दल मी मला खूप आनंद होतोय. तिने खूप मेहनत घेतली आणि त्याबद्दल तिच्या वर्ग शिक्षकांनी खूप कष्ट पण घेतलेत, यासाठी मी वर्ग शिक्षकांचे पण खूप आभार मानते. आणि त्या इथून पुढं भावी विद्यार्थ्यांनी पण त्यांच्या अशाच घ्यावं, अभ्यास घ्यावा, त्यासाठी मी त्यांचे पण आभार मानते.
मी माझं काम गॅरेजचं आहे. काय आपल्याला लक्ष द्यायची गरजच नाही लागली तिला, एवढा अभ्यास केला तिने.
आणि याच्यात सगळ्यात यशाचा वाटा कोणाचा आहे, तुम्हाला काय वाटतंय?
अं, त्यांच्या मॅडमचं आहे, वाडेकर मॅडमचं आणि धामणे सर्व शिक सर्व शिक्षक वर्ग, प्राथमिक शाळा बाबुर्डी घुमट.
कसं वाटतंय तुम्हाला मुलगी आता इतक्या चांगल्या शाळेत शिकायला जाणार तर?
आम्हाला खूप आनंद होतो.
अ, मी राजू लक्ष्मण उंडे, राहणार बाबुर्डी घुमट. माझी मुलगी अ, जिल्हा परिषद बाबुर्डी घुमट या शाळेत शिकत असून तिची नवोदय विद्यालयात निवड झालेली आहे. ते आता नवोदयला जाणार आहे, तर अ, त्यासाठी जी मेहनत घेतली ती तिच्या वर्ग शिक्षकांनी आणि शाळेने घेतलेली आहे. मुलीकडे मी फारसं लक्ष दिलं नाही, पण तिचे जे वर्ग शिक्षक मॅडम येतात त्यांनी खूप अ, मेहनत घेतली आणि शाळेचे जे बाकीचे शिक्षक येतात सहकारी, त्यांनी बी लक्ष दिलं आणि मुलीने एकूण दोनशे तेरा प्रश्नपत्रिका सोडल्या होत्या वर्षभरात.
वर्षभरात.
तर त्या दोनशे तेरा प्रश्नपत्रिकेमुळं ती अ, पास झाली.
काय वाटतंय तुम्हाला आता?
नाही, मला खूप आनंद होत आहे, कारण आता तिचं पुढचं भविष्य ना, आम्हाला काही टेन्शन नाही राहिलं, एकदम भारीच होणार. आणि अं, अभ्यास म्हणजे मॅडम एकदम भारी येतं त्यांच्या, वाडेकर मॅडम, त्यांनी म्हणजे खूप एवढं छान अभ्यास घेतला. आम्ही फक्त तो करून घ्यायचा, जे द्यायचे ना तेवढं करून घेतलं जायचं. मग तेवढं लक्ष दिल्यामुळं आणि मुलगी खूप जिद्दी, ती करायचीच तेवढी, नंतरच जेवण बिवण करणार सगळा अभ्यास झाल्यावरच. आणि त्याच्यामुळं तिचा पण म्हणजे खूप मोठा वाटा आहे.
शेतकरी कुटुंबातील विद्यार्थी इथं, तर यांची जी मेहनत आहे, ज्यांचा जो अभ्यास आहे तो त्यांचे जे वर्ग शिक्षक आहे आता त्या वाडेकर मॅडम यांच्याशी आपण संवाद साधतोय, तर आपण बोलू डायरेक्ट त्यांच्याशी. तर नमस्कार मॅडम.
नमस्ते.
मॅडम, खरंच खूप आनंद झाला आहे आणि आज आमच्या गावासाठी आनंदाचा दिवस आहे का आज सलग तिसरं वर्ष आहे आमच्या गावातून नवोदयासाठी आता परत दोन मुलींची निवड झाली आणि ह्या निवडीमध्ये त्या पालकांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या त्याच्यामध्ये ते बोलतायत का ह्या सगळ्यामध्ये आम्ही काही मुलांकडे जास्त लक्ष नाही दिलं आणि सगळ्यात जास्त श्रेय जे आहे ते वाडेकर मॅडमचं आहे. तर तुम्हाला काय वाटतंय?
हे बघा, हा त्यांचं मोठेपणा आहे, पण मुली पण तेवढ्याच कष्ट घेणाऱ्या होत्या. <clears throat> आम्ही वेगवेगळे प्रकाशनं पण वापरले, त्या प्रकाशनाचा पण त्याच्यामध्ये खारीचा वाटा आहे. मा आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, माझे सगळं शिक्षक वृंद की ज्यांनी मला सहकार्य केलं. त्याचबरोबर आमच्या शाळेच्या मार्गदर्शक माझ्या गुरु नागापुरे मॅडम याही सदा प्रेरणा द्यायच्या, प्रोत्साहन द्यायच्या, कर, तुला करता येईल, मुलींना पण आणि मला पण. त्याचबरोबर माझी मैत्रीण कादंबरी, अ, स्वीटी, अ, एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमी की जिने माझा वर्ग दत्तक घेतला होता, त्यामुळे माझ्या मुलांना गणितामध्ये खूप आत्मविश्वास तयार झाला की कोणत्याही प्रकारचं गणित आलं तर आम्ही ते सोडवणार. आणि खरंच की जे गणित आपल्याला विचार करायला लावेल त्या गणिताचं उत्तर माझ्या विद्यार्थिनी अगदी काही सेकंदात काढतात. आणि हे सगळं ह्या सगळ्यांच्या पालक, विद्यार्थी, मी जेवढ्यांची नावं घेतले त्या सगळ्यांचा याच्यामध्ये खारीचा, सिंहाचा असा वाटा आहे. कारण यश हे कधीच एका व्यक्तीचं नसतं, त्याच्या मागे खूप चेहरे लपलेले असतात.
ओके, प्रत्यक्ष कामामागं भरपूर अप्रत्यक्ष मेहनत असते, सगळेच जण दिसत नाहीत.
आणि बघ हां, बरोबर आहे.
हा, तर तुम्ही खूप म्हणजे आमच्या गावासाठी म्हणा किंवा तुमचा जो शिक्षकी पेशा आहे त्याला खूप उंचीवर नेण्याचं आमच्या मनातून तुम्ही एक काम केलंय आणि असेच तुम्ही नवीन नवीन विद्यार्थी पुढल्या वर्षी अजूनही पुढे न्यावा, तर ही आशा आणि अभिनंदन तुमचं.
आता आम्ही चॅलेंज घेतले की आता आम्हाला एप्रिल म्हणजे मे, एप्रिल एंडिंग शाळा शाळेला सुट्टी लागणार आहे मे मध्ये, तर मे पर्यंत आणि मे महिन्यामध्ये आमच्यावर आमचा वर्ग एक हजार पर्यंत स्क्वेअर पाठ करणार आहे.
ओके, बर,
आता त्याच्या आम्ही शंभर पर्यंत तर आज आमचं झालंय, शंभर पर्यंतचं कसं करायचं, तर अशा पद्धतीने आम्ही चॅलेंज घेतो आणि सगळ्या शाळेतच हा उपक्रम राबवला जातो.
ओके.
मुलांना चॅलेंज दिलं जातं की तुम्ही ही गोष्ट इतक्या वेळेत किती कमी वेळेमध्ये तुम्ही परफेक्टली करणार. मग त्याच्यामुळे मुलांना आत्मविश्वास तयार होतो, मुलांना नवीन नवीन शिकायचं म्हणजे असं इच्छा, जिज्ञासा जागृत होते की आपल्याला अजून काहीतरी नवीन शिकायला भेटतंय. आणि मग मुलंही आनंदी आणि शिक्षकही आनंदी, मग सगळंच आनंदी वातावरणात होतं. म्हणजे तुम्हाला तिथं यश हे मिळणारच.
तर मॅडम खूप छान वाटलं तुमची प्रतिक्रिया ऐकून, धन्यवाद.
Thank you.